सानप सर तर आरोपीच्या दारात गेलते. मग हे आरोपी माहिती होते ना सानप सरांना. मग सानप सरांचे इथं जे कॉन्स्टेबल आहेत लहान मोठे ते सगळ्यांचे CDR काढा ना. म्हणजे पोलीस यंत्रणेला माहिती आहेत आरोपी. म्हणजे ते आरोपीच्या दारात गेले आणि त्यांना कॉल आले. म्हणजे पोलीस यंत्रणेला आरोपी माहित आहे तेव्हाच दारात गेलते ना.
हा आरोप केलाय मृत महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी. आरोपींबाबत पोलिसांना माहिती आहे, पण त्यांना अटक का केली जात नाही असा सवाल ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केलाय. खरं तर बीड जिल्ह्यात सध्या 3 प्रकरणांबाबत मोठी चर्चा आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीत मृत्यू आणि mahadev munde हत्या प्रकरण. यात mahadev munde प्रकरणात 1.5 वर्ष उलटलं तरी तपासात काहीही प्रगती नाहीये. एकाही आरोपीला पोलिसांनी पकडलं नाहीये की ताब्यातही घेतलं नाहीये. या पार्श्वभूमीवर मुंडे कुटुंबियांकडून पोलिसांकडे दाद मागितली जातीये. आता या प्रकरणाची राजकीय नेत्यांनीही दखल घेतली आहे. आधी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणाला वाचा फोडली. आता खासदार सुप्रिया सुळेंनी नुकतीच परळीत जाऊन महादेव मुंडेंच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. आता या प्रकरणाच्या तपासाला वेग आल्याचं दिसून येत आहे. नेमकं काय सुरू आहे पाहूया या व्हिडिओतून. बीडच्या परळीतील mahadev munde खून प्रकरणाला 1.5 वर्ष उलटलं तरी या प्रकरणात तपासाचा वेग शून्य आहे. यावर मृत महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आता पोलिसांवरच संशय व्यक्त केलाय. त्यानुसार याआधी ज्या पोलिसांकडे या हत्येच्या तपासाची जबाबदारी होती त्यांचे CDR काढण्याची मागणी केली आहे. त्यातून सत्य बाहेर येईल असं ज्ञानेश्वरी मुंडे यांचं म्हणणं आहे.
ताईसाहेबांना जेव्हा आम्ही भेटले त्याच्या अगोदर मला थोडंसं अस्वस्थच वाटू लागलं. मग तर ताई साहेबांना भेटल्याच्या नंतर थोडंसं आशेचा किरण अजून जास्त दिसला, कारण त्यांनी माझ्या देखत SP सरांना कॉल करून बोलल्या. थोडा आशेचा किरण माझा वाढलेला आहे की आरोपी तात्काळ सापडतील. आरोपीच्या दारात गेल सानप सर तर आरोपीच्या दारात गेलते. मग हे आरोपी माहिती होते ना सानप सरांना. मग सानप सरांचे पुन्हा जिथे इथं जे कॉन्स्टेबल आहेत लहान मोठे ते सगळ्यांचे CDR काढा ना. मग CDR काढल्याच्या नंतर आरोपी तर तात्काळ सापडतील आणि तात्काळ अटक करून टाका आरोपीला. आरोपी अटक केल्याच्या नंतर काहीच राहणार नाही ना. म्हणजे पोलीस यंत्रणेला माहिती आहेत आरोपी. म्हणजे ते आरोपीच्या दारात गेले आणि त्यांना कॉल आले. म्हणजे पोलीस यंत्रणेला आरोपी माहित आहे तेव्हाच दारात गेलते ना. माझं एवढंच आहे की न्याय द्या आणि आरोपी अटक करून टाका.
खरं तर बीड जिल्ह्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर अनेक धक्कादायक गोष्टींचा खुलासा झाला. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अनेकांच्या हत्या झाल्याचा आरोप केलाय. त्यातच व्यापारी महादेव मुंडेंच्या हत्येचं प्रकरणही समोर आलं. या हत्येच्या तपासासाठी मुंडेंच्या पत्नी आणि नातेवाईकांनी अनेकदा परळीच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खेटे घातले, मात्र त्याला कसलाही प्रतिसाद त्या ठिकाणी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी दिला नाही असा आरोप त्यांनी केला. अखेर धस यांच्या आरोपांनंतर या प्रकरणाच्या तपासाला काहीशी गती मिळाली. तपास अधिकारी बदलले गेले, पण पोलिसांनी 1.5 वर्षात काय तपास केला याची कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळे आता ज्ञानेश्वरी मुंडे, ज्या मृत mahadev munde यांच्या पत्नी आहेत, त्यांनी पोलिसांचे CDR काढण्याची मागणी केली आहे. याबाबत आता पोलिसांकडून काय पावलं उचलली जात आहेत हे पाहावं लागेल.
याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.